हे बघा, आले मुंबईचे एकदम ताजे ताजे जम्बो प्रॉन्स.
एवढे मोठे प्रॉन्स?
हो दादा, तुम्ही पाहू शकता, मोठे मोठे प्रॉन्स आहेत, जम्बो प्रॉन्स आहेत.
तर आपलं नाव काय मग?
माझं नाव सुमित मोरे, मी पवईचा मच्छीवाला. तर आपला हा व्यवसाय खूप अगोदरपासून होता, तर आता आपण एक वर्षापासून ऑनलाईन चालू केला. तर हे माकले आहेत, स्क्विड्स बोलतो आपण त्यांना.
हो हो
पॉम्फ्रेट जर एकदम ताजे आहेत, एकदम मोठी साईज आहे, 250 ग्राम.
साईज आहे पाम, पाम साईज आहे. 250 ग्रामचं एक असेल.
हां, एकदम ताजा पीस आहे. हा रावस आहे, 1 किलोचा साईज आहे. हे बोले बोंबील आहेत.
हो हो, एकदम लाल दिसते, एकदम ताजे वाटत आहे.
हां, किलोमध्ये 15 ते 17 पीसेस आहेत. आणि ही साफ केलेली करंदी आहे,
अरे वा.
जी मोस्ट ऑफ जास्त सेलिंग चालू आहे याची. आणि प्रॉन्स आहेतच.
दादा, तुम्ही साफ कसं करता दाखवा एकदा, म्हणजे तुम्ही ऑर्डर पूर्ण साफ करून देणार?
हो, आपली प्रक्रिया अशी आहे, म्हणजे ज्या फिश आहे ती आल्यानंतर आपण त्यांना प्रॉपर वॉश वगैरे करून घेतो.
हम्म,
नंतरला वजन करून कस्टमरना अशा प्रकारे आपण क्लीन करतो प्रॉन्स वगैरे.
हम्म, हम्म. ओके. तर मग आता रिक्वायरमेंट काय, कसं कसं पाहिजे ना, क्लिनिंग करून पाहिजे का?
कस्टमरला पूर्ण क्लीन करून पाहिजे प्रॉन्स. मोस्ट ऑफ कस्टमर्स म्हणजे खूप वेगवेगळे कस्टमर्स असतात, त्यांना हेड हवा असतो किंवा पूर्ण शेल हवी असते, आतमध्ये धागे काढून हवे असतात. तर आपण ज्या अशा कस्टमरची रिक्वायरमेंट असते क्लीन करून द्यायची, आपण त्याप्रमाणे कस्टमरना क्लीन वगैरे करून सर्व्हिस देतो आपण. आता मधला आपण धागा काढू.
तर हा खूप इम्पॉर्टंट असतो ना काढण्यासाठी.
हो हो,
ते बघा, आता हेड काढले, आता शेल निघणार वरचं. दाखवा एक मिनिट. हा बघा.
तर तुम्हाला दाखवतो मी प्रॉन्समधला मधला धागा कसा काढला जातो. हा बघा धागा प्रॉन्समधला, जे काही खाल्लेलं वगैरे असतं माशाने ते याच्यामध्ये जमा होतं, तर हे काढणं गरजेचं असतं.
हो हो. अच्छा, ओके.
बघा मित्रांनो, प्रॉन्स एकदम चांगल्या प्रकारे साफ करून झालेत.
दादा, आता पॅक करणार का डायरेक्ट?
नाही नाही, आता ह्यांना पहिला वॉश केलं जाईल, नंतर पॅकिंग करून डिलिव्हरी होईल.
अच्छा, ओके. चला आता वॉश करून बघूया.
हो दादा, आता साफ करून झालं, त्यांना वॉश करून
ओके, म्हणजे अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला मच्छी मिळू शकते. आता पूर्ण वॉश करून देणार ते.
तुम्ही पाहू शकता, आपण चांगल्या प्रकारे एकदम प्रॉन्स पूर्ण क्लिअर क्लीन करून देतो.
ओके, 2-3 पाण्याने जाणार क्लीन केलं पूर्ण.
हो हो
तर मग डायरेक्ट जे जे पण ऑर्डर करतील मग त्यांना डायरेक्ट एकदा वॉश करायचं आहे त्यांच्यासाठी आणि डायरेक्ट रेडी टू फ्राय किंवा करी.
हो हो, रेडी फ्राय. हां,
ओके, बघा या प्रकारे वॉश करून मिळतील.
माझ्या अर्ध्याचे जास्त कस्टमर्स माझ्या क्लिनिंगमुळेच रिपीटेड हे आहे.
ओके,
तर थोडा वेळाला पाणी निघण्यास एक दिवस अगोदर तुम्ही मला कॉल करू शकता आणि आपली ऑर्डर कन्फर्म करा.
हवं असेल तर कसं ऑर्डर करायची आहे?
ॲड्रेस वगैरे तुम्ही पाठवलात तर आपण नेक्स्ट डे तुम्हाला 12च्या आतमध्ये डिलिव्हरी देऊ शकतो.
12च्या आतमध्ये next day.
हो, Next day.
Okay, बघा असं पण मित्रांनो आपण तुम्हाला मिळेल. कोणती मच्छी असून दादा?
हा, कोणतंही असू दे.
अच्छा, आणि जर आपल्याला काय काय मिळतात?
आपल्याकडे प्रत्येक प्रकारचा मासा भेटतो.
ओके.
तुम्हाला जे हवं ते मला एक दिवस अगोदर रिक्वायरमेंट तुमची कन्फर्म करा, त्याप्रमाणे मी तुम्हाला कन्फर्म करून ऑर्डर देऊ शकतो.
म्हणजे.
मित्रांनो, तुम्हाला हवं असेल तर अशी पॅकिंग करून तुम्हाला मिळेल घरपोच तुमच्या क्लीन करून. फक्त तुम्हाला काय राहील, एकदा वॉश करायचं आणि फ्राय करायचं आहे, ते झालं, तुमची ऑर्डर तयार. आणि समजा इथे ॲड्रेस काय, समजा इथे कोणाला मच्छी घ्यायची असेल तर?
आपला ॲड्रेस आहे Powai Milind Nagar, MMRDA colony, near P करून एक बिझनेस पार्क आहे JVLR वरती. तिथं आलात तर मला कॉल केला तरी तुम्हाला माझा शॉप माहीत पडेल.
Okay, thank you so much दादा.
Welcome.